Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
बनावट तणनाशक औषधे तयार करणारी टोळी पकडून त्यांच्याकडून 12,59,370 रुपये किमतीचा मुद्देमाल केला हस्तगत. सातारा शहरामधील करंजे नाका येथे शेतीसाठी लागणारी बनावट औषधे विक्री करण्यासाठी काही लोक चारचाकी गाडीतून येणार असल्याबाबत गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक सचिन म्हेत्रे यांना प्राप्त झाली. बातमीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री म्हेत्रे यांनी वरिष्ठ कार्यालयास कळवून कारवाई करण्याचा तोंडी आदेशाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक श्री ढमाळ व डीबी पथक यांचे पथक तयार करून त्यांना शेतीसाठी लागणारी बनावट औषधे विक्री करणाऱ्या टोळीवर कारवाई करण्याचा आदेश दिला. त्यावेळी बनावट औषधांची खात्री करण्याकरिता टू बडी कन्सल्टिंग प्रा लिमिटेड कंपनीचे असिस्टंट मॅनेजर सतीश तानाजी पिसाळ यांना आमच्यासोबत घेऊन करंजे नाका येथे दिनांक 8/7/2025 रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास सापळा रचून थांबलेले असताना करंजे नाका येथे मोलाचा ओढा बाजूकडून एक टेम्पोच थांबवून टेम्पो क्रमांक MH 11 BL 0173 मध्ये काय आहे असे विचारले असता गाडी ड्रायव्हर धैर्यशील अनिल घाडगे यांनी सांगितले ही शेतीसाठीची लागणारी औषधे असल्याचे सांगितले. त्यावेळेस आम्हाला संशय आल्याने आम्ही पथकातील कर्मचारी व टू बडी कन्सल्टिंग प्रा लिमिटेड कंपनीचे असिस्टंट मॅनेजर सतीश तानाजी पिसाळ यांच्या मदतीने गाडीमध्ये असणारी औषधे चेक केली असता टू बडी कन्सल्टिंग प्रा लिमिटेड कंपनीचे असिस्टंट मॅनेजर सतीश पिसाळ यांनी सदरचे औषधे ही बायर कंपनीचे राऊंडअप असे नाव वापरून बनावट औषधे असल्याचे खात्रीशीर सांगितले. त्यावेळी पोलीस उपनिरीक्षक ढमाळ यांनी गाडीसह चालक यास ताब्यात घेऊन लागलीच दोन पंचांना बोलावून घेऊन सदर दोन्ही पंचांचे समक्ष 2,06,700 रुपये किमतीचे शेतीसाठी वापरण्यात येणारे बायर कंपनीचे राऊंडअप बनावट औषधाच्या एकूण 260 बॉटल व 1 लाख रुपये किमतीचे टाटा कंपनीचा छोटा टेम्पो जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपीकडे धैर्यशील अनिल घाडगे व 31 वर्ष यांच्याकडे चौकशी करून त्याने दिलेल्या माहितीच्या आधारे युवराज लक्ष्मण मोरे वय वर्ष 28, गणेश मधुकर कोलवडकर वय 30, निलेश भगवान खरात वय 38 वर्ष, तेजस बाळासो ठोंबरे वय 30 वर्ष, संतोष जालिंदर माने वय 45 वर्ष असे एकूण सहा आरोपी यांना अटक करून त्यांच्याकडून सातारा जिल्ह्यातील रेवडी तालुका कोरेगाव जिल्हा सातारा, फलटण व वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा येथील कारखान्यातून एकूण 12,59,370 रुपयांचे बायर कंपनीचे बनावट राऊंडअप औषधे व चारचाकी वाहन जप्त करण्यात आलेले आहे. गुन्ह्याचा तपास चालू असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संजय ढमाळ हे करत आहेत.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.